नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 सन 2025-26चा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. थंबनेल आपण बघितलेला आहे, आपल्या लक्षात आलेला असेल. मित्रांनो, आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत माहिती जी ऑनलाईन करायची आहे त्यासाठीची आपली पूर्वतयारी सुरू आहे आणि पूर्वतयारी करताना आपल्याला पोर्टलवर ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहे त्यासुद्धा लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे पोर्टल आहे यावर काही महत्त्वाच्या सूचना आहे आणि त्या सूचना कोणत्या असणार आहे, कशा पद्धतीच्या असणार आहे याची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3चा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण पाहणार आहोत. माहिती ऑनलाईन भरताना लक्षात ठेवायच्या पोर्टलवरील महत्त्वाच्या सूचना कोणत्या असणार आहे, कशा असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ छोटा असणार आहे परंतु अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 या पोर्टलवर जेव्हा आपण लॉग इन करणार आहोत तेव्हा आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. वर या सूचना असणार आहे आणि खाली आपल्याला माहिती भरायची आहे. तर या सूचना ज्या मित्रांनो इथे आलेल्या आहे या सूचना कोणत्या असणार आहे, कशा असणार आहे या आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण आपली पूर्वतयारी सुरू आहे आणि त्यासाठी या सूचना ज्या असणार आहे त्या आपल्या कामात येणार आहे. तर बघा, पोर्टलवर आपण लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. सर्व सूचना या ज्या आहे त्या इंग्रजीमध्ये इथे लिहिलेल्या आहे. तर कोणत्या असणार आहे ते आपण आता मराठीमध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 कृपया फायनलाइज करण्यापूर्वी अपलोड केलेली PDF आणि सर्व क्रियाकलापांसाठी भरलेली टिप्पणी सत्यापित करा. तर बघा, या ज्या सूचना आहे या मराठीमध्ये आपण जाणून घेणार आहोत, अत्यंत महत्त्वाच्या असणार आहे. तर बघा, पहिली सूचना आहे, हा कार्यक्रम 3 भागामध्ये विभागलेला आहे. अ पायाभूत सुविधा, ब सरकारी धोरण आणि अंमलबजावणी आणि क असणार आहे शैक्षणिक उपक्रम. तर मित्रांनो, आपण जे कच्ची माहिती तयार करत आहोत त्यामध्ये हे जे 3 भाग आहे याचे एक एक भाग आपण पाहणार आहोत. पहिला भाग आपण काही वेळापूर्वी आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेला आहे, दुसरा भाग लवकरच आपला येणार आहे. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची सूचना आहे ती आहे टिप्पणी संक्षिप्त वर्णन, जे आपल्याला वर्णन करायचं आहे. फील्डमध्ये फक्त बिंदू, स्वल्पविराम आणि डॅशला परवानगी आहे. सर्व टिप्पणी फील्ड अनिवार्य आहेत. पुढील किंवा अंतिम स्वरूप क्लिक केल्यानंतर रिकाम्या टिपण्या लाल बॉक्ससह हायलाईट केल्या जातील. तर मित्रांनो, आपल्याला तिथे जे थोडक्यात वर्णन करायचं आहे त्यामध्ये आपल्याला जे चिन्ह आहे तर तिथे फक्त आपल्याला पूर्णविराम, स्वल्पविराम अशा किंवा डॅश अशा पद्धतीचे चिन्ह वापरता येणार आहे. दुसरे कोणतेही चिन्ह तिथे वापरता येणार नाही आहे. तर जेव्हा आपण फायनल करणार आहात आणि एखादं चिन्ह जर आपण दुसरं टाकलेलं असेल तर ते आपल्याला हायलाईट करून ते दाखवणार आहे. तर बघा, तिसरी जी महत्त्वाची सूचना आहे ती आहे प्रथम भाग अ भरा, जो तो जतन करा आणि नंतरच पुढील भागासह पुढे जा. तर मित्रांनो, यामध्ये यावर्षी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे जे माहिती तीन भागामध्ये भरायची आहे त्यामध्ये पहिला भाग भरल्यानंतरच आपल्याला दुसऱ्या भागामध्ये जाता येणार आहे. जसं आपल्याला तिथे जे पायाभूत सुविधा आहे अ मध्ये, ती पायाभूत सुविधेची संपूर्ण माहिती भरल्यानंतर सेव्ह केल्यानंतरच आपल्याला नेक्स्ट करता येणार आहे. जर आपण पूर्ण माहिती भरली नाही तर ते समोर जाणारच नाही आहे दुसऱ्या पार्टमध्ये. तर अशा पद्धतीचं आहे ते. त्यानंतर बघा, चौथी जी सूचना आहे, सर्व उपविभागासाठी फक्त एकच PDF file upload करा, कमाल फाईल आकार 2 MB. तर मित्रांनो बघा, आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये कच्ची माहिती तयार केलेली होती त्यामध्ये प्रत्येकासाठी एक तिथे फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. तर तो फोटो वगैरे आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचा आहे, कसा अपलोड करायचा आहे याची माहिती आपण पुढे बघणारच आहोत. पाचवी जे महत्त्वाची सूचना आहे ती आहे भाग अ अनुक्रमांक 2.1 आणि भाग ब अनुक्रमांक 1.2, 11.4 आणि 17मध्ये योग्य पर्याय निवडा. तर मित्रांनो, त्यामध्ये काही जे प्रश्न आहे त्यामध्ये काही पर्याय दिलेले आहेत, तर ते पर्याय तिथे आपल्याला सिलेक्ट करावं लागणार आहे. जसं आपण काही मागच्या व्हिडिओमध्ये तो जो भाग 1 बघितला पायाभूत सुविधेचा, तिथे मुख्याध्यापकाचं जे कक्ष आहे आणि शिक्षकांचा कक्ष ते स्वतंत्र आहे की एकत्र आहे, अशा पद्धतीचे दोन तिथे ऑप्शन होते. तर तशा पद्धतीचे काही प्रश्न आहे इथे ते लिहिलेले आहे. तर भाग अ मध्ये 2.1 आहे, भाग ब मध्ये अनुक्रमांक 1.2, 11.4 आणि 17मध्ये तिथे पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर सहावी जी महत्त्वाची सूचना आहे, कृपया तिन्ही भाग जतन करा आणि अंतिम स्वरूप देण्यापूर्वी सर्व तपशिलांची पडताळणी करा. तर मित्रांनो, परत एकदा आपल्याला महत्त्वाची ही सूचना असणार आहे. आपल्याला ही जी माहिती आहे ही भरल्यानंतर फायनलाइज करण्यापूर्वी आपल्याला संपूर्ण माहिती जी आहे ते परत एकदा चेक करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला फायनलाइज करायचं आहे. त्यानंतर सातवी आणि अंतिम सूचना असणार आहे, डेटा अंतिम झाल्यानंतर त्यात कोणताही बदल करता येणार नाही. तर अत्यंत महत्त्वाची ही सूचना असणार आहे मित्रांनो. बऱ्याच वेळा आपण घाईमध्ये हे सर्व भरल्या जाते आपल्या हातून आणि ते मग काहीतरी ते चुका होतात त्यामध्ये आणि मग ते परत घेता येत नाही. तर आपणाला ही माहिती भरण्यापूर्वी अत्यंत काळजीपूर्वक भरायची आहे, अत्यंत विचार करून भरायची आहे आणि ती भरल्यानंतर परत एकदा त्याला पूर्ण चेक करून घ्या आणि त्यानंतरच ती फायनलाइज करा. तर याचे संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण सिरीज मित्रांनो आपली येत आहे. सिरीज सुरू झालेली आहे, जवळपास 4 ते 5 व्हिडिओ झालेले आहे. हा जवळपास 5वा व्हिडिओ असणार आहे आणि या एक दोन दिवसामध्ये पुन्हा काही व्हिडिओ येणार आहे. आणि सोमवारी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे याचे जे फोटो असणार आहे ते मी माझ्या शाळेचे जे काही फोटो आहे या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाचे, ते कशा पद्धतीने तयार करायचे आहेत त्याचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहोत सोमवारला. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही माहिती असणार आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3साठी पोर्टलवर ज्या काही महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहेत त्या सूचना आपण मराठीतून सविस्तरपणे जाणून घेतलेल्या आहे. या सर्व सूचना आपल्याला लक्षात ठेवूनच आपली पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.